तब्बल 6 वेळा रायगड लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडून चौकशी झाल्यानंतर राजापूर विधानसभेचे आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते राजन साळवी यांच्या घरावर गुरुवारी सकाळी अँटी करप्शन ब्युरो अर्थात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं छापा टाकला. आमदार साळवी यांच्या घरासह तब्बल 6 ठिकाणी छापे टाकण्यात आले. त्यात त्यांच्या हॉटेल आणि कार्यालयाचाही समावेश होता. त्यानंतर तब्बल 2 तासांनी आमदार साळवी यांच्यासह त्यांची पत्नी आणि मोठ्या मुलावर भ्रष्टाचाराचं कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्ञात उत्पन्नापेक्षा 118% अधिकची संपत्ती जमवल्याचा ठपका आमदार राजन साळवी यांच्यावर ठेवण्यात आलाय. आमदार राजन साळवी यांची आणि त्यांच्या नातेवाईकांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रायगडकडून चौकशी सुरू होती. तब्बल वर्षभर ही चौकशी सुरू होती. 6 वेळा त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वी झालेल्या चौकशीनंतर आपण पुन्हा इथे येणार नाही अशी भूमिका राजन साळवी यांनी घेतली होती. त्यानंतर आज गुरुवारी भल्या सकाळी अँटी करप्शन ब्युरोच्या 6 पथकांनी आमदार राजन साळवी यांच्या रत्नागिरी येथील घरासह अन्य 5 ठिकाणी छापे टाकले. कागदपत्र आणि अन्य गोष्टींचा तपास झाल्यानंतर अखेर आमदार साळवी यांच्यासह पत्नी सौ अनुजा राजन साळवी आणि मुलगा शुभम राजन साळवी सर्व राहणार साहेब बंगला MSCB ऑफिसच्या बाजूला खालची आळी रत्नागिरी यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला. अँटी करप्शन ब्युरोकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार ऑक्टोबर 2009 ते 2 डिसेंबर 2022 या कालावधीमध्ये रत्नागिरी शहर हद्दीत आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ज्ञात उत्पन्नापेक्षा जास्त म्हणजेच 3,53,89,752 इतकी अपसंपदा म्हणजेच 118.96% अपसंपदा अर्थात उत्पन्न संपादित केलं असल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. त्याबाबतचा समाधानकारक खुलासा आमदार साळवी यांनी सादर केला नाही. त्यामुळेच आमदार राजन प्रभाकर साळवी यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन 1988 संशोधन 2018चे कलम 13(1)(ब) सह 13(2) प्रमाणे तसंच श्री साळवी यांची पत्नी सौ अनुजा साळवी, मुलगा शुभम साळवी यांनी आमदार साळवी यांना गुन्हा करण्यास प्रोत्साहन दिले म्हणून त्या दोघांवर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन 1988 संशोधन 2018चे कलम 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सुशांत चव्हाण, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रत्नागिरी हे करत आहेत. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.